ZUNJAR WARTA NEWS, आवाज जनसामान्यांचा.
दरगाह रोड, गाजीपुरा, उस्मानाबाद येथील मोहम्मद हादी पटेल या सहा वर्षाच्या चिमुरड्याने पवित्र रमजानचा पहिला रोजा पूर्ण केला. याबद्दल मोहम्मद हादी पटेल यांचे मेजर साहब अब्दुल कादर शेख व मुस्लिम बांधवांनी त्यांचे अभिनंदन केले. रमजानच्या महिन्यातील तीस दिवसाच्या काळात सूर्योदयाच्या पूर्वीपासून ते सूर्यास्तापर्यंतच्या काळात अन्न आणि पाणी घेतलं जात नाही, त्याआधी घेतलं जाऊ शकतं. यातील सूर्योदयापूर्वीच्या खाण्याला सेहरी असं म्हटलं जातं, तर सूर्यास्तानंतरच्या खाण्याला इफ्तरी असं म्हटलं जातं. या दोन वेळेलाच अन्न आणि पाणी घेण्याची मुभा असते. त्या दरम्यानच्या साधारण चौदा तासात हा विना अन्न पाण्याचा उपवास घडतो. रमजान महिना आणि उन्हाळा एकाच वेळी आहे, त्यामुळे एकीकडे वाढत चाललेली उष्णता, त्यातून येणारी गरमी आणि वाढती तहान या सगळ्या पार्श्वभूमीवर हे रोजे करताना काळजी घेणं फार गरजेचं आहे. हे रोजे करणे तितकंही सोपं नसतं, त्यासाठी संयमाची गरज असते. अशा परिस्थितीत मोहम्मद हादी पटेल याने रोजा पूर्ण केला आहे. इस्लाममध्ये कलमा, नमाज, रोजा, जकात, हज हे पाच प्रमुख तत्व आहे. यात प्रत्येकाने रोजा ठेवणे बंधनकारक आहे. रमजान महिन्यात मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात रोजे करतात. मोठ्यासह लहान मुलेही रमजानचे उपवास करतात. प्रामुख्याने सात वर्षापेक्षा लहान मुले रोजाचा उपवास करीत नाहीत, परंतु मोहम्मद हादी याने पहिला उपवास करण्याचा हट्ट करत तो त्याने पूर्णही केला. रोजा सोडण्यापूर्वी मोहम्मद हादीला नवीन कपडे, हार घालण्यात आले. सायंकाळी रोजा सोडण्यासाठी फलाहार देऊन त्याने उपवास सोडला. मोहम्मद हादी हे ZUNJAR WARTA NEWS चे जिल्हा प्रतिनिधी व राष्ट्रीय मानवाधिकार निगमचे जिल्हा अध्यक्ष इम्रान खान मुस्तफा पटेल यांचे चिरंजीव आहेत.